तर मित्रांनो, आता भायग्या खेकडो भेटलो असा पहिलो. पप्पी घेता हो बघा. हा.
आवदा जोश.
तर मित्रांनो, हे पोपनिसा बघा किती धरली असत ती व्हाळा बाजूका. या पोपनिसाचा झाड बघा कसा धरला पोपनिसानी. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश घाडी, devgadcha dadu आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा मनापूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, परत एकदा आपण कुर्ले पकडू गेला असा व्हाळात. मागे बघतास तर भायगो हा आज एक नंबर वाढलो असा आणि एक नंबर पहिलो इलेलो त्या व्हिडिओत होतो तो एक कमी झालो असा. पुढे असा पप्पू तुमका दाखवतोय. तरी आजचो व्हिडिओ कुर्ले पकडूचो होणार असा. तर हे व्हिडिओ कसो आहे तो माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ह्या साईडला पप्पो बसलो असा दांडको घेऊन हातात, कुर्ल्यांची वाट बघता असा. आणि पुढे तुमका दाखवतोय भायगो बसलो असा. तर मित्रांनो, यो बघा भायगो मुंबईसून आजच इलो हा आणि त्याका घेऊन इला असा कुर्ले पकडू का. तर बघूया आज रिपोर्ट किती होता तो. किशोर होतो तो आज नाही इलो आपल्यासोबत हा. तर नवीन मेंबर आपलो ॲड झालो असा. तर मित्रांनो, ही असं बांबूची काठी आणि खाली लावलेला काडवाळ लावलेला आहे बघा, काडू. हे बघा, ओवून दोऱ्यात ओवूच लागतात आणि असे गटाळा तयार करायचा. मग खेकडो आपलो अटॅक होता त्याच्यावरती. तर बघूया आज किती खेकडे भेटतात. आता वाळात टाकून असंय मी. तर मंडळीनो, आता खालती बसलेला होता भायगो वरती इलो कंटाळान कंटाळान म्हणता ते कुर्ली नाया म्हणता, हात दाखवता. आता टाकता वाळ, आता काडवाळ. ह्यो असा वाळ मी पण हे खालती टाकलंय असं आहे. ही बघा काठी. हे ह्या ठिकाणी भात शेती असा वरती आणि वरती घरात आणि आपलो वाळ. बघूया आज आपल्या किती खेकडे लागतात ते. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो, आता भायग्या खेकडो भेटलो असा पहिलो. पप्पी घेता हो बघा. हा.
आवदा जोश.
तर मंडळीनो, काठी उचलून बघूया आपल्या खेकडो लागलो की नाही बघूया. नाही लागलो हा, परत टाकून टाकूया, टाकून ठेवूया.
मित्रांनो, आता आपण खेकडे पकडू गेला होता, आपल्या काय भेटला नाही. पाऊण तास असंच बसान होता. आता जरा स्पॉट चेंज करता. आता व्हाळाच्या खालच्या साईडला जाता, बघूया काय भेटता आता. चला तर मग दाखवते पुढे काय होईल ता. तर मंडळींनो, बांधावरती, बांधाच्या बाजू का रान बघा काय वाढला असा, बांध दिसत पण नाही, वाट पण नाही रवली या. तरी पप्पो वाट काढीत जाता पुढे पुढे, धावता कुर्ल्यांच्या आशेवर. बघूया आज किती खेकडे भेटतात त्या काळात. हयच बसतोय. आता एक काडीवर टाकूया, बघूया आजचा सामना काय होईल तो. भायगो पण चाललाय गदा घेऊन. आणि मंडळीनो, आपल्या पहिलो खेकडो लागलेलो असो बघा. तर भायग्याक बोलवतोय मी, ग्लोव्ह नाही घातले हातात आहे, त्यामुळे भायगो आता धरतलो असा. दाखव, हय दाखव. हा, हे बघा, भायग्यान धरल्या ना. मित्रांनो, पहिल्या लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशनवर इला म्हणून आपल्याक एक खेकडो भेटलो असा. तर आता बघूया आपल्या किती खेकडे भेटतात पुढे, बघूया चला. तर मित्रांनो, ह्यो आता मी ग्लफ आणलं असं खेकडे पकडूसाठी आहे, आता घालतोय. आता ह्या पुढे आपल्या खेकडो जर लागलो, समजायचो लागलो तर या ग्लफने आपण खेकडे पकडू. हे बघा, कुर्ल्यांसाठी स्पेशल आणलेलं आहे. मंडळींनो, आता काठी आपली उचलून बघूया, खेकडा आहे की नाही बघूया. आता कायच नाही या. कुर्ले गेले हो, एकच होती की. मित्रांनो, ही केवढी मोठी कुर्ली लागली माका बघा. ही बघा, पप्प्याच्या हातात आहे, ते डेंगे नाही आहेत. आणि ह्यो पप्पो असा. ही बघा,
काय नाही,
केवढी हा बघा, जुनी आहे एकदम खापार. मित्रांनो, आता दोन स्पॉट चेंज केला, आता तिसऱ्या स्पॉटवर इलाव तिघं पण. हे बघा, काठी घेऊन फिरतात. तर आता तिसरा स्पॉट बघूया, आता तिसऱ्या स्पॉटवर किती खेकडे भेटतात ते. दादा भेटो काय म्हणता. मंडळीनो, आता दुसऱ्या जागी इला तर एक झाडाच्या मागे असा आणि एक तो बघा धरता कुर्ली हा. पुढे तो बघा, एक गावली का तो बघा. गावले म्हणता. आता आम्ही बघता ह्यो एक झाडाखाली या. हे टाकलंय मी असं. पाणी बघा, व्हाळाक बेफाम इला. तर मित्रांनो, परत एक बारकी आपल्याला लागली या नवीन स्पॉटवर. आता पिशेत टाकूया.
फेमस होणार आता.
आधी गाठ सोडतोय काय?
बारकी ते बारकी.
बारकी तर बारकी.
जसं झाली बस झाली.
हे बघा. पिशी बांधून घेतोय मस्त पैकी. तर मित्रांनो, परत एक आपल्या खेकडो भेटलोय बघा. हे बघा, तर आता त्याका पिशेत टाकूया मस्त पैकी. हे बघा पिशी, हय आपली काठी असा. पोपो तकडे पुढे हा, भायगो आहे झाडाखाली हा. चला तर मग आता पिशेत टाकूया का. तर मित्रांनो, हे बघा, परत एक खेकडो भेटलो असा. हे बघा, हँड ग्लव्ह घातले म्हणून धरूक भेटलो, नाहीतर मी घाबरतोय खेकडे पकडू. तर आता परत पिशेत टाकूया. तर मित्रांनो, परत एक खेकडो भेटलो असा. हो बघा, बारको हा. हो बघा, हो बघा, बारकोसो हा. तर आता त्याका पिशेत टाकूया आपण परत. मित्रांनो, पपो हो बघा, खडकार जाऊन मस्त की काठी टाकून बसलो हा. मोटळो पाटीक लावला नाही हो बघा. बघता कुठे काहीतरी करता माझा. आणि एक साईड भाईगोवाकडे हो बघा, दाखवते हो बघा, ही काठी दिसता, ह्यो हात दिसता हो बघा. अर्धो पाऊण तास झालो, कुर्ली काय लागत नाही आणि काडवळी आपली छोटी झाली असत. ही बघा कुर्ली हा काय बघूया. काडवळा, इसको हम पानी में डालेंगे और खेकडा पकडेंगे. वरती बघू शकता, धरान बांधारो बांधलेलो असा. पप्पो बघता काठी काढून वरती कुर्ली असा की नाही, परत टाकून ठेवल्या ना. चलो, पप्या काही शेळा भेटला आणि शेळा फोडून खाला ना पप्या ना. ह्या बघ वांढरासारख्या पप्पू बसलो हा काठी टाकून. आणि हे झाड हे भाई गो दुसरा अंजा म्हणतात होय का, हा, घेऊन यायचा ताबत ह्या पडलेला खा तू. तर मित्रांनो, आता मी वरती इलय, एकटोच इलय पुढे होय. दोघे जण तकडे खालती हत, त्यांका वाटता कुर्ले भेटले असत. तर हय बघूया आपल्या किती खेकडे भेटतात ते. बाकीचे हत आपले पिशवीत हत, ते बघा पिशवी. तर बघूया आता आपल्या हय किती खेकडे भेटणार आहेत. चला, पप्पो पण इलो असा हय. हो बघा, असती ये नाही तर पडशी खालती. आणि हय कुर्ली पण लागली, ती कुर्ली धर ये, कुर्ली लागली ये धर ये. बघा मित्रांनो, कुर्ली लागली आपल्या का. बाबा दाखव.
हा, ही बघा. पप्पो धरूसाठी स्पेशल इलो. <laughs> हय कुर्ली. आता पिशेत टाकूया. मित्रांनो, आता खेकडे पकडून आता आम्ही घरात जात आहोत. आता आमच्या देवगतीच्या पुलावर असाव आणि आजचो आता व्हिडिओ आहेच एंड करूया. व्हिडिओ कसं झालो माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.